ही आहे खानदेशी चिकन मटन मेजवानीची साधी थाली.
साधी थाळी येणार, याच्यामध्ये येणार चिकन, चिकन सुक्का, रस्सा वाटी, भाकरी आणि राईस. ताई, काय बनवता आता?
चिकन थाली.
चिकन थाळी. पहिले आलं लसूण पेस्ट.
मसाला.
ओके, खानदेशी मसाला येणार.
चुलीवरचा.
ओके, हे ॲड होणार यांचे मसाले. याच्यात ॲड होणार तर चिकन. तर थाळीमध्ये किती पीस ॲड होता?
सुक्यामध्ये 2 येतात आणि करीमध्ये 3 पीस येतात.
ओके. आता याच्यात ॲड होणार चिकन सूप. तर इथे तयार होणार तर थाळीमधील भाकरी तयार होणार आहे. मग भाकरीसोबत चपातीचं पण ऑप्शन आहे?
हो, तुम्हाला भाकरी नको असेल तर चपाती पण भेटू शकता.
ओके. हां, ओके. तर आपली भाकरी तयार झालेली आहे, बघू शकता.
करी, Chicken curry, हे चिकन सुका,
चिकन करी येणार. okay. हा येणार चिकन सुक्का.
हो, हे चिकन रसावाटी,
ओके.
हा राईस, हे 2 भाकरी, हे सलाड, कांदा लिंबू. ही आहे खानदेशी चिकन मटन मेजवानीची साधी थाली.
तर ही आपली साधी थाळी तयार झालेली आहे, बघू शकता.
खानदेशी चिकन मटन मेजवानी, I love Nashik food court, Ashok Marg, Nashik.
हां, Okay. तर ताई, आपल्याकडे अजून काय काय मेनू मिळणार?
अंडा थाली भेटती, चिकन थाली भेटती, mutton thali, chicken keema, mutton keema, mutton fry plate, mutton मसाला वगैरे. अंडा भुर्जी आहे, बॉईल भुर्जी आहे, कच्ची पक्की आहे, अंडा घोटाळा आहे, आमलेट आहे, हा फ्राय आहे.